राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्य सरकार करणार कर्जमाफीची घोषणा, हालचाली सुरू, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. हप्ता कधी मिळणार पुढे पाहूया. पीक विमा परतावा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. तसेच आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झाली असून यामध्ये आता पहिला जिल्हा नांदेड आहे. नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात असून तब्बल 101 कोटी 28 लाख रुपयांचा निधी हा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. केंद्र सरकारकडून ठिबक तुषार सिंचनासाठी मिळणार 55% अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना राबवण्यामध्ये येत असून आता ठिबक आणि तुषार सिंचनासाठी शेतकऱ्यांना 55% अनुदान मिळणार. एक रकमी FRP प्रश्नी शेतकऱ्यांची फसवणूक थांबवावी, राजू शेट्टी यांची मागणी आहे. एक रकमी FRP प्रश्नी शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचे चित्र असून आता शेतकऱ्यांची फसवणूक थांबवावी अशी राजू शेट्टी यांनी मागणी केली असल्याचे पाहायला मिळत आहे. PM किसान योजनेमधून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1930 कोटी रुपये जमा. PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. देशातील 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3500 कोटींची भरपाई जमा, तर अजून 7500 कोटी रुपये जमा होणार, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे प्रतिपादन. मात्र आता सरकारची योग्य वेळ कधी येणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. तब्बल 8460 शेतकऱ्यांचा बोनस अडला. गोंदिया जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांच्या खात्यावरती बोनस जमा होत असला तरी अद्यापही 8460 शेतकरी वंचित. मोबाईल ॲपने फोटो काढायचा आणि स्वतःच्या शेताचा पीक पेरा नोंदवायचा. आता राज्यभरामध्ये ई पीक पाहणी प्रकल्प, ई पीक पाहणी करण्याचे आव्हान. उन्हाळी हंगामातील धानाचे चुकारे अजूनही थकीतच, तर खरीप हंगाम संकटामध्ये शेतकरी पुन्हा सापडला आर्थिक कोंडीत. पालुंदर येथील चित्र, शेतकऱ्यांची नाराजी.
हक्काचे उर्वरित 16 TMC पाणी लवकरच मराठवाड्यामध्ये, मुख्यमंत्र्यांची माहिती. दुष्काळमुक्त महाराष्ट्र हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संकल्प असून हक्काचे उर्वरित 16 TMC पाणी लवकरच मराठवाड्यामध्ये येणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील 6707 शेतकऱ्यांना 14 कोटींची पीक विमा भरपाई मिळणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम ही जमा केली जात असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. यामध्ये आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 14 कोटी रुपयांचे वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील 6607 शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात असून तब्बल आता 14 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले आहे. 9988 शेतकऱ्यांचे 18 कोटींचे थकीत कांदा अनुदान अखेर मंजूर, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी 28 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले असून यापैकी आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18 कोटी रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. 2 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आता रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. झटपट श्रीमंतीच्या हव्यासामध्ये शेकडो शेतकऱ्यांना घातला गंडा, तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे होणार वर्ग, कंपनीवर अनेक ठिकाणी गुन्हे दाखल. कडाईतील चित्र पाहायला मिळत आहे. झटपट श्रीमंत होण्याच्या मोहापायी शेकडो शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याचे एक गंभीर प्रकरण आता समोर आले असून आता गुन्हे दाखल करण्यामध्ये येणार आहे. खतावर लिंकिंग केल्यास फौजदारी गुन्हे दाखल करा, जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. खत विक्रीतील अनियमितता त्वरित दूर करण्याचे देखील निर्देश देण्यामध्ये आले असून आता फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे देखील आदेश देण्यात आले. रस्ता मागणाऱ्या शेतकऱ्यांना महसूल खात्याने घडविली अद्दल, 9 वर्षातही न्याय नाही. 3 तहसीलदार व 3 प्रांताधिकाऱ्यांचे वेगवेगळे निर्णय. उत्तर सोलापूर येथील चित्र आहे. शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार असा प्रश्न. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यामध्ये भरपाई थकीत असलेल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले असले तरी अद्यापही बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा झाली नसल्यामुळे पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात आहे. मात्र आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजून 415 कोटी रुपयांचा निधी हा जमा होणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्यापही पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल अशा शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र पीक विम्याच्या लाभासाठी ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही eKYC केली नसेल अशा शेतकऱ्यांनी त्वरित eKYC करावी, कारण की eKYC केले तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 506 कोटी रुपये जमा झाले असून अजून साधारणतः 415 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
खरीप पेऱ्यामध्ये 4% वाढ, भात मक्याला शेतकऱ्यांची पसंती, तर कापूस, सोयाबीन, तुरीचे क्षेत्र घटले. देशामध्ये चालू खरीप हंगामामध्ये 90%हून अधिक क्षेत्रावरती पेरणी पूर्ण झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 4 टक्क्यांनी पेरा वाढला आहे. यंदा कापूस, सोयाबीन, तुरी यांचे लागवड क्षेत्र घटले असून भात आणि मक्याला शेतकऱ्यांची जास्त पसंती आहे. अतिवृष्टी भरपाईपासून शेतकरी वंचित, कृषी अधिकाऱ्यांकडून आवश्यक माहिती वेळेवरती नोंदवली न गेल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. ढाकणीतील शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित असून आता नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. कांदा पीक काढणीसाठी ठिबक सिंचन पद्धतीचा वापर वाढला, शेतकऱ्यांना भरघोस उत्पादनाची अपेक्षा आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांदा पीक लागवडीच्या हंगामाला वेग आला असून शेतकरी आता कामामध्ये व्यस्त असल्याचे चित्र. लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची बातमी. तुम्ही देखील आता लाडकी बहीण योजनेमधून अपात्र होण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये येत आहे. राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगलीच पसंतीस उतरली आहे. या योजनेमध्ये एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेणाऱ्यांसह शासकीय नोकरी, चारचाकी वाहन असलेल्या लाडक्या बहिणींना आता अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. किसान सभेची लातूरामध्ये निदर्शने, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यामध्ये यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची योग्य वेळी कर्जमाफी करण्यामध्ये येईल अशी माहिती देण्यामध्ये आली असली तरी सरकारची ही नेमकी योग्य वेळ कधी येणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी झाली पाहिजे की नाही याबद्दल तुमचे मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पीक विम्यापोटी जिल्ह्याला 174 कोटी रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधून खरीप हंगाम 2024-25 मधील पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी अहिल्यानगर जिल्ह्यातील 2 लाख शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 174 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला आहे. तर रब्बी हंगामासाठी 17,517 शेतकऱ्यांना 16 कोटी 85 लाख रुपयांचा निधी या ठिकाणी आता वितरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना करावा लागत आहे अडचणींचा सामना. शेतकऱ्यांची धडपड मात्र सर्व्हर डाऊन, ॲप व्यवस्थित न चालणे व नेटवर्कची समस्या असल्यामुळे सध्या शेतकरी अडचणीमध्ये असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून आता राज्यभरातील शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई पीक पाहणी करणे अनिवार्य असले तरी आता ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे चित्र. अमेरिकेमध्ये सोयाबीन उत्पादन घटण्याचा अंदाज, USDचा अहवाल. सोयाबीनच्या दराला चांगलाच आधार मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. अमेरिकेतील सोयाबीन पेरणी, उत्पादन आणि शिल्लक साठा कमी राहण्याचा अंदाज अमेरिकेची कृषी विभागाने या ठिकाणी व्यक्त केला असून सध्या आता सोयाबीनच्या दरामध्ये या ठिकाणी सुधारणा होत असल्याचे चित्र.
अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता. मोदींचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले असून आता शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई-केवायसी केली नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित ई-केवायसी करून घ्यावी, कारण की आता ज्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली आहे अशाच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. राज्यातील साधारणतः 93 लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा या ठिकाणी सातवा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. सध्या आता समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा होण्याची दाट शक्यता आहे. हप्ता जमा झाल्यानंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. 9 महिन्यांपासून आमदारांचा निधी रखडला, राज्यावरती 9.25 लाख कोटींचे कर्ज, अर्थव्यवस्था ढासळली, लाडकी बहीण योजनेचा परिणाम पाहायला मिळत आहे. 9 महिन्यांपासून आमदारांचा निधी रखडला असून राज्यावरती 9.25 लाख कोटींचे कर्ज असल्याचे चित्र. शेतकऱ्यांचा सातबारा तातडीने कोरा करा, श्रमिक शेतकरी संघटनेची मागणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी त्वरित करावी अशी देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. सध्या तरी आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकडे लक्ष लागले आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील 7 दिवसांमध्ये पीक विमा भरपाईचे 415 कोटी रुपये जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 506 कोटी रुपये जमा झाले आहेत. सरकारच्या माध्यमातून 921 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. यापैकी 506 कोटी रुपये जमा झाले असून अजून येत्या 7 दिवसामध्ये 415 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकऱ्यासाठी 2 लाखापर्यंत मिळणार अनुदान. शेतकऱ्यांसाठी सरकारची योजना, योजनेचा लाभ घेण्याचे शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. शेततळ्याच्या प्लॅस्टिक अस्थिरीकरणासाठी 2 लाखापर्यंत आता अनुदान मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना याचा चांगलाच फायदा होणार असल्यामुळे आता योजनेचा लाभ घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन केले जात आहे. 2 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार. लाडकी बहीण योजना लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या मानधनामध्ये आता सरकारच्या माध्यमातून लवकरच वाढ केली जाणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली असून आता 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदतीसाठी अहवाल अखेर सादर झाला असून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता लवकरच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदतीसाठी अहवाल सादर करण्यामध्ये आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा तालुका, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.